Mobile, computer, TV, car, AC, fridge अशा कोणत्याच इलेक्ट्रॉनिक वस्तू नसतील की ज्यात सेमी कंडक्टर चिपचा वापर होत नसेल. यामुळेच जगभरात सेमी कंडक्टरची मागणी देखील वाढत चालली आहे. सेमी कंडक्टर चिपचं वाढतं महत्त्व ओळखून देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात सेमी कंडक्टर हब निर्माण केलंय. महाराष्ट्रातील पहिला सेमी कंडक्टर प्रकल्प नवी मुंबईतल्या महापे इथे लॉन्च झालाय. जवळपास 5000 तरुणांना नवीन नोकऱ्या मिळणार आहेत. यासाठी देवेंद्र फडणवीसांनी 24,000 कोटींचा बजेट मंजूर केलाय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्यांनी हा सेमी कंडक्टर प्रकल्प महाराष्ट्रात आणण्यासाठी प्रयत्न केले होते. अखेर आज त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालंय. थोडक्यात जाणून घेऊयात सेमी कंडक्टर म्हणजे नक्की काय. ही एक चिप आहे जी इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये वापरली जाते. अगदी LED बल्बपासून ते कार, मोबाईल, TV यासारख्या वस्तूंमध्ये सेमी कंडक्टर वापरतात. चीन, हाँगकाँग, तैवान, दक्षिण कोरिया हे देश जगाला सेमी कंडक्टर पुरवतात. त्या पाठोपाठ भारतातून महाराष्ट्र राज्यही जगाला सेमी कंडक्टरचा पुरवठा करणार आहे. हे अभिमानास्पद आहे.